नमस्कार, मा- माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, Saswad पोलीस स्टेशन. अ, आज सकाळी अ, डायल एकशे बारा जी इमर्जन्सी व्यवस्था आहे आपली, त्याच्यावर आम्हाला स्थानिक नागरिकांचे कॉल आले की काही तरुण मुलं ही त्यांच्या गाडीवर, अ, बुलेट गाडीवर सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून अ, भरधाव वेगाने गाडी सासवड शहरात चालवत आहे. त्या अनुषंगाने आम्ही सासवड पोलिसांनी एक टीम फॉर्म केली आणि त्या टीमनी जवळजवळ दहा तेरा गाड्या पकडलेल्या आहेत. त्यापैकी बारा बुलेट आहेत, एक गाडी स्प्लेंडर आहे. सदर गाडीवर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार कारवाई करत आहोत. तसेच जर ते चालक अल्पवयीन असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले तर त्यांच्या पालकांवर आम्ही गुन्हे दाखल करत आहोत. नमस्कार.
आकडा कारवाईचे आकडा किती होता म्हणजे?
सरासरी एक पस्तीस हजार रुपये दंड अद्यापपर्यंत आपण ऑनलाईनपणे वसूल केलेला आहे.
आता सध्या जे अल्पवयीन दुचाकीस्वार आहेत, आज जे कारवाई झालेली आहे, तर क अल्पवयीन असतील किंवा इतर जे दुचाकीस्वार असतील आणि त्यांचे पालक असतील, यांना काय आवाहन कराल?
माझं पालकांना हेच आवाहन राहील की आता सध्या परीक्षेचा काळ आहे, त्यामध्ये जर अशा अशा प्रकारचे जर प्रकार घडले तर ते पुढे जाऊन त्यांच्या मुलांना परीक्षेवर त्याचा परिणाम होईल आणि त्यांचे त्यांचं जे फोकस आहे तो डळमळेल. त्यामुळे पालकांनी मुलांना वाहने देऊ नयेत. जर त्यांच्याकडे वाहन चालवायचा परवाना असेल तर वाहन देण्यात हरकत नाही, पण अशा परीक्षेच्या काळामध्ये त्यांचा फोकस डिस्टर्ब होईल अशा पद्धतीने त्यांना वाहन देऊ नये चालवायला.